तुझ्या पप्पाला कुठं कार्यक्रमाला यायचं म्हणलं, त्या दिवशी लग्नाला बी तसंच केलं आणि आज बी शेवटी आयत्या टायमाला म्हणायले तर की येत नाही येत नाही.
मला इतके वेळ माहीतच नाही तू मला बोलते म्हणून.
नाही, भूताला बोलते, तुम्हाला कशाला बोल.
मधून आवाज येतोय तुझा, तू बोलत राहा मला फार. तुझा असा छान कोकिळेसारखा सुंदर स्वर माझ्या कानावर.
कुठे जायचं पिल्लू आपल्याला?
पहिले आपल्या जेवायला जायचं, नंतर आपल्या मार्केटला जायचं.
मार्केटला जायचं.
कपाट पहिल्यासारखंच लावलं कपाट पण
अरे कसं आहे जेवायला? हा
आज सरळ बस, इकडे इकडे करतो.
हातातच घ्यायचं ना पडते. हा पण पत्र कुठं चिंचोलीला येत होते. सर
पप्पा पप्पा झोपताना काय घातलं? स्लिप ड्रेस घेऊ का? त्यांना स्लिप शर्ट घेऊ का?
हो घे ना स्लीप शर्ट घे लवकर. काय काय घे. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. लग्नाला जायचं होतं आणि साहेबांना अचानक ड्युटी लागली आणि साहेबांचं आज सेम परत साहेबांनी तशीच कंडिशन केली. हे का आता लग्ना लग्नाला जायचं नव्हतं, इथं माझ्या मावस बहिणीच्या घरी कार्यक्रम आहे आणि नवस आहे ते देवीचा, तर त्या कार्यक्रमात जाण्यासाठी पूर्ण मी तयारी केलेली आणि साहेब अचानक आयत्या वेळेला म्हणाले तर आज पण, तर ते नाही म्हणल्याच्यानंतर मी काय म्हणते बघा. तुझ्या पप्पाला कुठं कार्यक्रमाला यायचं म्हणलं, त्या दिवशी लग्नाला बी तसंच केलं आणि आज बी शेवटी आयत्या टायमाला म्हणाले तर की येत नाही येत नाही. कधी पण असंच असतो यांचं नाटक, यायचं नाही, असं नाही, तसं नाही. किती काय प्रत्येक आम्हीच हे करायचंय, जायचं कुठं बी. म्हणू दे यांनी, मग सांगते यांची चल म्हणून. सगळं आपणच करायचं, तीनदा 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 तीनदा.
तोंड आहे का बोलायला आता?
काय झालं तू?
काय झालं रे बुवा? म्हणजे येतो येतो म्हणे.
हा. हा, मला इतक्या वेळ माहीतच नाही तू मला बोलते म्हणून.
नाही, भूताला बोलते, तुम्हाला कशाला बोलू?
काय तुमचा विषय काय सांगा मला.
विषय असा आहे, तुम्ही अगोदर येतो येतो म्हणला तर ऐन टायमाला ज्ञानला सोबत माझ्या काढून द्यायला.
हा
हा,
आहे ना सोबत कोणीतरी आहे ना.
सोबत कोणीतरी असण्यात आणि आपला माणूस असण्यात ते वेगळी गोष्ट असते.
आपला माणूस म्हणजे काय ते सख्खा भाऊ येते काय वेगळा काय ते
म्हणजे सख्खा भाऊ, अहो ते भाऊ आहे ते सख्खा बरोबर आहे. हा,
हम्म. मग आधी तर गोळ्या खाऊन जगले माणूस.
जेव्हा दिलं नव्हतं बायकोनी, बरोबर आहे, गोळ्या खाऊनच जगशील.
पुढच्या वेळेस नक्की येणार.
तुमची पुढची वेळ येते का कधी मला तर वाटायला. त्या दिवशी बी आतेबाईच्या इथं कार्यक्रमाला जायचं, त्या दिवशी बी तुमची ड्युटी आली, आज बी ड्युटी. ती आतेबाई म्हणली माया तुम्ही कशाला येतात म्हणे. हा हा,
ड्युटी नाही आली त्या दिवशी, हवामान खराब झालं, पाऊस पडू लागला होता, वातावरण बिघडलं म्हणून रद्द केला ऐन वेळेवर.
तसंच असते कधी बी. गावाकडे जायचं म्हणलं की पाचला उठून जातो.
किती असा सुमधुर आवाज येतोय तुझा, तू बोलत राहा, मला फार छान वाटते. तुझ्या असं छान कोकिळेसारखा सुंदर स्वर माझ्या कानामध्ये आला की मला असं एकदम आनंदी आनंदी फील होतो.
असं का? तुम्हाला किती बी आनंद फील होऊ द्या, किती बी किती बी तुम्ही पाणी मारण्याचा प्रयत्न करा, पण मला माहिती आहे का खूप राग आला का बरं शोधास नेहमी नेहमी तुमची अशीच नाटकं असते. तर तुम्ही खरंच सिरियसली सांगायले, तुम्ही आता मला चला म्हणा कुठं, मग सांगते.
मी पण सिरियस झालो होतो आणि सिरियस होऊन मी आता ड्युटीवर जातो. शौर्या, आर्या, बॉडीगार्ड होऊन तुम्ही मम्मी सोबत जा.
कोणाला बोला बोलायच्या हेच नाही माणसाला. बॉडीगार्ड काय गरज नाही.
मम्मी पप्पाचे पप्पाचे
मला बॉडीगार्ड नाही बनायचं.
ए, चला बाहेर निघते का?
प्रतिनिधी, पप्पाचे प्रतिनिधी होऊन तुम्ही जा मम्मी सोबत.
तर रूमच्या बाहेर निघायचंच नाही. झालं आवरलं आवरलं.
जा पटकन, मम्मी आधीच रागावली.
दर हे टाकलं बॅग मध्ये. पाण्याची बॉटल घेतली का? नाही.
आता काय बरं.
जे घ्यायचं ते नाही, नुसतं आवरलं आवरलं. ते आवरलं काय नाही. पाण्याची बॉटल कुठे दिली?
मला काय माहित आता.
चिरा.
मी चिडना.
मम्मी तुम्ही असा राग राग नका करत जाऊ, तुम्ही राग केला की छान नाही दिसत बघा.
नाही जाऊ दे, मी छानच नाही जाऊ.
तुम्ही स्माईल दिली की एवढं छान आवडतात तुम्ही मला, माझ्यापेक्षा जास्त दीदीला, हो की नाही दीदी?
हो.
फक्त एकदा स्माईल देऊन दाखवा, आ काय छान दिसतात, वा वा.
नाही येतच नाही मला स्माईलच देता येत नाही.
<laughs>
सगळ्याची कामं हे करायची.
मम्मीला काय म्हणायचं माहिती का? अन्नपूर्णा माता.
कशाची पूर्ण नाही.
<laughs> ती कुठे तुझी डबरी बहीण कुठे?
ती आता काय माहिती गेली असणार आणि मामासोबत बाहेर. एक नाही तरी एक तर दिसते त्याला.
<laughs> बरोबर झाले.
धरा. प्या रे एक ग्लास पाणी. पाणी पी चल.
बिंदू पी ग पाणी.
हळूच पी पाणी. निघती का?
बॉटल आणणार म्हणून थांबले मी.
बॉटल आणून लागलात म्हणून
हा, तुझ्यामुळे थांबली ती.
तीन घंटे साडी घालायला लावली तिने, पण तुम्हाला काय माहिती. धर टाक बाळा बॉटल. ती आणि तुम्ही सारखेच येत. माझ्या भावाच्या आणि माझ्या जीवाला ताप.
Yes yes yes.
हो.
काही गोष्टी झाल्या तुम्हाला त्रासदायक.
हम्म.
आता काय करता आता? पदरी पडलं, पवित्र झालं, संपला विषय.
कुठे जायचं पिल्लू आपल्याला?
पहिले आपल्या जेवायला जायचं, नंतर आपल्या मार्केटला जायचं.
मार्केटला जायचंय. डॅडी कोण पैसे घेतले का तू? हा,
पाच आणि दहा रुपये पंधरा.
असं का?
संध्याकाळी परत तिकडं वाकीला मला दुसरा एक बंदोबस्त आहे अजून शिव जयंतीचा.
पाच आणि पंधरा आहेत का? तुला यायचं नाही का ग?
मला यावं ना तुमच्यामुळे यावं लागायला.
बाय.
पप्पासाठी.
ए चष्मीस गपचूप बस आहे.
तुला ये वाट ना? हा,
हे बघा आता स्लाईम. हा स्लाईम घेते हिराणी ते का?
खुर्चीला मोडून टाकशील का?
खोटारडी मम्मी.
अगं आता गावाला चाललेत म्हणून दिले का? शहाणे तुला जसे दिले खर्च म्हणून.
ट्वेंटी रुपीज का खूप झाले काय दीदीसाठी? हो दीदी.
मग ट्वेंटी आहेत का ते?
हम्म.
Five hundred.
चला लवकर जा, लवकर या. हं?
तुम्ही नाही आले म्हणून मी तर नुसती काळी काळी दिसाय. पण आता कार्यक्रमाला तर जाणंच आहे ना, एक नाही तर नाही एक तरी जावं लागेल. दुसरं ते शौर्या काय म्हणते माहिती आहे का, मला तर कार्यक्रमात आणि लग्नात कोणाच्या येऊच वाटत नाही म्हणे.
हो, घरीच बसून राहायला वाटतंय झोपायला.
हं. ती काय म्हणली माहिती आहे का, तिथं खूप गर्दी असते पण त्याच्यामुळे मला आवडत नाही येणं. मग तुझ्या लग्नात कोणी दीदी सापडलं का? आणि फायनली मी, आर्या, शौर्या, ज्ञानूमामा आणि सोनी मामी निघालेलो आहोत माझ्या मावस बहिणीच्या घरी रांजणी येथे. आणि साहेब चालले ड्युटीला आणि तिच्याकडे देवीचा कार्यक्रम आहे, तर खूप महिना झालं म्हणजे आत्याबाईच्या कार्यक्रमाला जाणं झालं नाही, पुन्हा माझ्या भावाच्या माव म्हणजे मानलेल्या भावाच्या लग्नाला पण त्या दिवशी जाणं झालं नाही. आणि आज पण आयत्या टायमाला यांना ड्युटी लागली. आणि खरंच आमच्या पोलीस खातंच असं आहे की कुठे जायचं म्हटलं की आयत्या टायमाला जरी काही जरी नसलं, सुट्टी जरी घ्यायची म्हटलं तर सुट्टी भेटणार नाही आणि काम आपलं आपलं काम करून जायचं म्हटलं तर जाता येणार नाही. कारण की अचानक यांच्या बीटमध्ये काहीतरी झालं आणि यांना जायला लागलं. आणि शेवटी दोन मुली घेऊन मी प्रवास करत आहे आर्य मामासोबत आणि सोनी मामीसोबत. शौर्या झोपली, इकडं मामी झोपली आणि आर्या बेबी पण झोपलेली आहे बघा समोर. मस्त सीट बेल्ट लावून झोपले गेले लेकरू. ज्ञानमामा आणि मीच जागे येतं. आणि तिथं आलो बहिणीच्या घरी आणि मस्त ही आमची पुतणी आहे बघा सोनी, हिचं पण नाव सोनीच आहे आणि आपली सोनी मामी. आणि मस्त त्या मंडपामध्ये गावाकडं पंक्तीत खाली बसून जेवण. आणि शोरूला वरण खूपच आवडलं. शौर्या म्हणते तिखट भाजी आहे, खूपच यम्मी झाली. आणि आणि ही आहे बघा माझी मावस बहीण मंजू आणि हिच्याकडेच कार्यक्रम होता. आणि जेवण पण खूप छान झालेलं. त्याच्यानंतर हे आमचे दाजी मंजूचे मिस्टर आणि ज्ञानमामा त्यांना आहेर चढवते, कारण की देवीचा कार्यक्रम, तर त्यासाठी मंजूला, मंजूच्या दो मुलाला आणि मुलीला आणि दाजीला कपडे वगैरे चा आहेर. आणि म्हणजे याच्या अगोदर पण मी मंजूकडे गेलेली, पण तेव्हा खूप घाईमध्ये झालतं. आणि आज पण जर नसते गेले तर म्हणजे प्रत्येक वेळेस म्हणजे पाहुण्यांना वाटते आपण जावं आणि काहीतरी आ आमची ड्युटी अशी की अचानक आमचं रद्द होतं. आज बी ती म्हणे मला वाटलं नाही तू येशील म्हणून शेवटपर्यंत, आणि शेवटी आली, छान वाटलं. सोनी मामीने पण मंजूला ब्लाऊज पीस, बिस्किट पुडा आणि पैसे आहेर केलेला आहे. आणि म्हणजे गावाकडे बघा कसं मस्त गावाकडचे घरं आणि त्या घरामध्ये हे फक्त गावाकडेच पाहायला भेटते, शेतकऱ्याच्याच घरी पोत्याची कशी थप्पी लागलेली आहे बघा. तरी पण त्यांनी दुसऱ्या पलीकडच्या रूममध्ये वगैरे टाकले, कारण की ही रूम रिकामी केली ती पाहुणे वगैरे येणार त्याच्यामुळं.
आणि ही बघा मंजूसाठी साडी, तिला हळदी कुंकू वगैरे लावून तिची साडी देणं. ती म्हणती मला की येते का नाही त्याचाच भरोसा नव्हता म्हणे, हे काय गरज नव्हतं आणण्याचं वगैरे. तसं नाही म्हणलं, पहिल्यांदा तुझा म्हणजे तिच्या मुलाचा नवस होता देवीचा आणि त्यांच्याकडं मोठा म्हणजे असते ते कार्यक्रम सगळं, सगळे पाहुणे वगैरे येतात. आणि <laughs> तिला म्हणलं नेसून दाखवतो म्हणे, आता नाही आता संध्याकाळी नेसते म्हणे. आणि ती माझ्यापेक्षा लहान आहे, मी मोठी आहे. दिसायला मोठी जरी दिसत असली तर वयाने लहान आहे मंजू माझ्यापेक्षा. <laughs> आणि हा मंजूचा मुलगा दादू, त्याला पण त्याचे कपडे, कारण की अगोदर दाजीपाशी दिलते, पण स्वतः माऊनी आणले म्हटल्याच्या नंतर लेकराची खुशी बघा. आणि विशेष आमचा दादू परभणीला असतं शिकायला, पण हुशार आहे खूप. आणि अजून एक मुलगी पण आहे मंजूला, तिची मुलगी पण दाखवते ही बघा. ही मंजूची मुलगी आणि मुलगा, एक मुलगा एक मुलगी आहे. आणि आम्ही कुठं आलो तर रांजणी गावाला आलेलो इथं, जालन्याच्या अलीकडे विरेगावच्या समोर पाच सहा किलोमीटर आहे हे गाव. आणि गावाकडचे मायाळू माणसं वगैरे छान वाटते गावाकडे गेल्याच्या नंतर पाहायला पण आणि राहायला पण. आणि विशेष डबल नातं आहे इकडे. ही माझी मावस बहीण आहे आणि मंजूची सासूबाई साहेबाची चुलत बहीण आहे. <laughs> म्हणजे दोघांच्या बहिणी एकाच घरात येतात, माझी मावस बहीण आणि यांची चुलत बहीण. तर त्यांच्या म्हणजे माझ्या नणंदबाई, चुलत नणंदबाई, त्या पण विचारत होत्या म्हणे शिवा नाही आला, मिले नाही, अचानक ड्युटी लागली. ह्या आहेत बघा साहेबांची चुलत बहीण आणि माझी आमच्या नणंदबाई. आणि त्यांना पण <coughs> ब्लाऊज पीस, बिस्किटचा पुडा. आणि खूप छान स्वभाव आहे यांचा, नणंद असून पण म्हणजे खूप मायाळू येता. शिवा आला नाही का, शिवा आला नाही का खूप म्हणत होत्या. आणि त्याच्यानंतर आमची निघण्याची घाई. आणि शेवटी निघताना मंजूनी पण रिटर्न गिफ्ट म्हणतात ना ते, रिटर्न साडी. <laughs> बस झालं ना, कितीदा पाया पडती बाई. त्याच्यानंतर सोनी मामीला पण आणि सोनी मामीला छान फ्रीड फ्रिलची साडी घेतली तिने. <laughs> सोनी मामी पहिल्यांदाच आलती ना तिच्याकडं, त्याच्यामुळं. आणि ही आमच्या नणंदबाई आणि इकडं ही मोठी ताई मंदाताई, ही मंजूची बहीण मोठी आहे. आणि ताई मंजू. सर्वांना बाय करून आता घरातून आम्ही निघालेलो आहेत. आमच्या नणंदबाई म्हणात इतक्या लवकर चाललात, थांबायचं ना थोडं. आणि शेवटी रिटर्नचा प्रवास सुरू झालेला आहे. शोरूबाई मस्त झोपण्याचा आनंद घ्यायला आता, कारण की तिला आता शॉपिंग मॉलमध्ये जायचे म्हणे, शॉपिंग करायची. तर मग आम्ही तिथून रांजणीतून निघालो आणि सरळ जालन्या येथे जाण्याचा प्लॅन ठरवला, कारण की लेकरांना खूप इच्छा होती काहीतरी घ्यायची वगैरे. तिथून वीस किलोमीटरच होतं तिच्या गावाहून. आणि आम्ही डी मार्टमध्ये आलो जालन्याच्या. आणि तिथं आता शोरूबाई काय काय घेणार पाहूया, शॉपिंग कशा करतात आर्या शौर्या. कारण की एवढं काही विशेष घ्यायचं नव्हतं डी मार्टमधून, पण लेकरांचं कसं हौस इच्छा, चला आलो तर जायचं आहे. आणि ज्या छोट्या मोठ्या वस्तू असतात घरातल्या वगैरे तर त्या पण घ्यायच्या होत्या, तर त्याच्यामुळं म्हटलं. आणि इथं निघालं मध्ये डीमार्टमध्ये जायच्या अगोदरच बाहेर पॉपकॉर्न आईस्क्रीम दिसली. मम्मी पॉपकॉर्न घ्या, म्हणजे तिने मध्ये पण जाऊ दिलं नाही, चालू झालं. आणि छान वाटतात लेकरांनी हट्ट केला आणि लेकरं हट्ट करणार नाही तर कोण करणार. मग दोघींना पण पॉपकॉर्न घेऊन दिले. आणि ते पॉपकॉर्न बी घ्यायचे म्हटलं तर अगोदर इकडं त्याची पावती घ्या काम तिथं, आणि त्याच्यानंतर मग इकडनं साईडने पॉपकॉर्न घ्या. डायरेक्ट पैसे देऊन बी काम नाही, अगोदर त्यांचं कुपन घ्या, त्याच्यानंतर इकडं द्या. <laughs> ते भैया म्हणते तुमचे व्हिडिओ पाहत होतो आम्ही म्हणे. <laughs> दोन्ही पण घ्यायचेत का म्हणे, हे पण ते पण. आणि त्याच्यानंतर डीमार्टमध्ये बघा आर्याला शूज घेतले. सोनी मामीनी सँडल पाहत होती, पण सोनी मामीची साईज काय सापडलीच नाही. आणि आणखीन एक विशेष सांगू का, सोनी मामीचा आणि शौर्याचा सँडलचा माप तेवढंच आहे, तीन नंबर. तिला पण तेवढीच लागती, सोनी मामीला बी तेवढीच लागती. आर्याचा आणि माझा पाय आता आमच्या दोघींचे मोठाले झालेत आणि सोनी मामी आणि शौर्याचा पाय तेवढाच आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांना हसत होतो. आर्याला शॉर्ट घ्यायची होती, मम्मी हा घेऊ का ती घेऊ, आणि तिला शॉर्ट घ्यायची आणि म्हणती आपल्या शौर्याला पण घेऊ. म्हणलं घ्या काय घ्यायचं तर घ्या. मग शौर्या इकडलं सोडून दिलं, माझ्या पप्पासाठी म्हणे मला नाईट पॅन्ट घ्यायची. आणि नाईट पॅन्ट केवढी काढली बघा, एवढीशी.
एवढीशीच काढली होतीस की हं? आता म्हणे शर्ट घ्यायचे पप्पासाठी. काय घ्यायचं होतं?
शर्ट.
हं?
पण तुम्ही घेऊच दिले नाही. मी छान घेतलं होतं स्पायडरमॅनचं.
स्पायडरमॅनचं शर्ट घालत असतात का पप्पा?
घालत त्यांना.
पप्पा काय छोटे बाळ होते का स्पायडरमॅनचं शर्ट घालायला?
पण पप्पाचं ते नाईट शर्ट होणार होतं ना.
नाईट शर्ट झालं तरी पण स्पायडरमॅन घालत नाहीत पप्पा, त्याच्यामुळे मी नको बोलले तुला.
मग मी दुसरे शर्ट वगैरे छान ते का मना केले?
ते पण आवडून गेले मला, म्हणून मना केले मी. तू तू काही पण घ्यायचं म्हणत होतीस. त्याच्यानंतर बघा शॉपिंग मॉल झाल्यानं आम्ही
त्याच्यानंतर वर नंतर मी पॉपकॉर्न खायला लागली.
हम्म, शौर्या पॉपकॉर्न खायला लागली आणि आता रिटर्न आम्ही परत शेलूकडे निघालो. व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला?
छान वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कळलं का? छान वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉग.
पुढच्या ब्लॉग.